नमस्कार. आता नंदिनी ही आनंद निवासला जायला निघालेली असते आणि ती रिक्षाची वाट बघत असते. तेवढ्यात ती तिकडून जीवा हा बाईक घेऊन येतो आणि नंदिनीच्या इथे येऊन थांबतो आणि म्हणतो, अजून रिक्षा नाही भेटली का? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही, मी रिक्षाचीच वाट बघते. तेव्हा जीवा म्हणतो, चल मी सोडतो तुला आनंद निवासला. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, खरंच? जीवा म्हणतो, आता बोललो ना, बस पटकन. आणि जीवा तिला हेल्मेट काढून देतो. नंदिनी हेल्मेट काढते आणि गाडीवर बसते. जीवा फास्ट गाडी चालवत असतो. ती म्हणते, हात ठेवू का मी तुमच्या खांद्यावर? तेव्हा जीवा म्हणतो, हा ठेव. आणि दोघंही आनंद निवासला जातात. तो आनंद निवासला तिला सोडतो आणि ती म्हणते thank you. तो म्हणतो welcome. ती म्हणते, खरंच तुम्ही मनापासून welcome म्हणालात? तो म्हणतो, आता म्हणालो ना. मग नंदिनी म्हणते, मग मला न्यायला सुद्धा याल का? तेव्हा जीवा म्हणतो, ठीक आहे. आणि मग संध्याकाळी जीवा परत नंदिनीला न्यायला येतो आणि आता दोघंही बाईकवरून घरी आलेले असतात. घरी आल्यावर दोघांचे केस विस्कटलेले असतात, दोघंही सरळ करत असतात. तेव्हा आता काव्या किचनमध्ये कॉफी बनवत असते आणि ते दोघांना बघते आणि पुढे येऊन नंदिनीला म्हणते, काय हा अवतार असा झालाय केसांचा? तेव्हा नंदिनी म्हणते, अगं हेल्मेटमुळे झालं असेल, नाहीतर या जीवामुळे. जीवा म्हणतो, आता मी काय केलं? तेव्हा नंदिनी म्हणते, अगं हा जीवा इतकी गाडी फास्ट चालवतो ना, बाप रे बाप, त्यामुळे सगळ्या केसांची वाट लागली माझ्या. तू एकदा याच्या गाडीवर बसून बघ किती फास्ट चालवतो. तेव्हा काव्या म्हणते, माहीत आहे मला. तेव्हा नंदिनी म्हणते, तुला कसं माहीत असेल? तेव्हा जीवा आणि काव्या एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर आता नंदिनी रूममध्ये जाते आणि जीवा हा तिथेच उभा असतो. काव्या लगेच त्याचा हात पकडते आणि म्हणते, आता तू सगळेच अधिकार ताईला देणार आहेस का? माझा तुझ्यावर काहीच अधिकार नाहीये का? जीवा हे बघ, जर तू म्हणालास ना तर आपण एकत्र येऊ शकतो. तू फक्त मला सपोर्ट कर, मी काय करायचं ते बघते. तेव्हा आता जीवा म्हणतो, काव्या माझा हात सोड, आता तुझा आणि माझा काहीही संबंध नाहीये. मी आता काही तुझ्यासाठी करू शकत नाही आणि तुझी एकही गोष्ट ऐकणार नाही. तेव्हा काव्या म्हणते, मी जीवा तुझा हात सोडणार नाही. तू बोल मला, मला देशील ना साथ? मी घरच्यांना सगळ्यांना सांगायला तयार आहे आणि जर तू साथ नाही दिलीस ना तर मी काय करते बघ. तेव्हा जीवा म्हणतो, म्हणजे तू काय करणार आहेस? काव्या म्हणते, बघ मी काय करेन. आणि तेवढ्याच वरून नंदिनी येत असते आणि जीवाचं लक्ष नंदिनीकडे जातं. जीवा म्हणतो, काव्या हात सोड, काव्या हात सोड, नंदिनी येते. तेव्हा काव्या पाठमोरी उभी असते. ती म्हणते, कोणी येऊ दे, मी तुझा आता हात सोडणार नाही. तेव्हा जीवा म्हणतो, काव्या हात सोड सोड. पण काव्याने एकदम त्याचा हात घट्ट पकडलेला असतो, ती काही सोडत नसते. तेवढ्यात नंदिनी तिथे येते आणि नंदिनी बघते तर काय, काव्याने जीवाचा हात पकडलेला आहे. आता ते बघून नंदिनीला राग येतो. नंदिनी काव्याचा थोबाड फोडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याचा हात पकडायची आणि तू त्याचा हात पकडून का ठेवला होतास? आता काव्या आणि जीवा एकमेकांकडे बघत राहतात. आता काव्या तिथून निघून जाते. तेव्हा नंदिनी जीवाला म्हणते, तुम्हाला सुद्धा कळत नाही का, तिने हात पकडला आहे तर तुम्हाला हात काढून घेता येत नाही का? तेव्हा आता जीवासुद्धा काहीच बोलत नाही. आता नंदिनीच्या मनात जरा शंकेची पाल चुकचुकते, कारण हे सकाळी नाश्ता करताना पण दोघं एकमेकांकडे बघून काहीतरी प्रेमाबद्दल बोलत होते आणि आत्तासुद्धा इथे एवढा वेळ उभं राहून काय बोलत होते आणि जीवाचा हात काव्याने का पकडला असेल असा नंदिनी विचार करते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.